नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिवाळीनिमित्त मी पातळ pohyancha chivda करत आहे. त्याची रेसिपी मी आज इथे शेअर करत आहे. यासाठी मी चिवड्यासाठी मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. इथे पातळ पोहे आहेत आणि हे मक्याचे पोहे पण मी यामध्ये घालणार आहे. पोहे ऊन दाखवून निवडून घेतलेले आहेत आणि सर्वात आधी मी मक्याचे पोहे तळून घेत आहे, जेणेकरून उरलेलं तेल हे चिवड्यासाठी कामात येईल. आधी सर्व हे मक्याचे पोहे अशा प्रकारे तळून घेतले आहेत. आता हे गरम असतानाच यावरती मीठ आणि तिखट कालवून घेत आहे, याला लावून घेत आहे आणि अधर यांना मिक्स करायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घेतलेला आहे आणि पोहे मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. कागदी पोहे असल्यामुळे जरा हलकेच असे भाजायचे आहे आणि मंद आचेवरती भाजायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून पोहे जळले नाही पाहिजे पण कुरकुरीत होतील. सात आठ मिनिट याला वेळ लागतो भाजायला. अशा प्रकारे हे भाजून झालेले आहेत. त्याचा दमटपणाही गेलेला आहे पोह्यांचा. दमटपणामुळे पोहे वातडे होतात. छान कुरकुरीत असे झाले आहेत. हाताने चुरून बघितले तर अगदी छान चुरा होतो. यावरून आपले पोहे भाजून झालेले आहेत. हे पोहे मी कढईत काढून घेत आहे आणि अजून अर्धे जे बाजूला ठेवले होते ते भाजून घेत आहे. जास्त पोहे होते, अर्धा किलो पोह्याचा मी चिवडा करत आहे, त्यामुळे दोन बॅचमध्ये हा भाजला. कढई स्वच्छ फडक्याने पुसून घेतली. आता चिवड्याच्या फोडणीची तयारी करत आहे. कढईमधलं तेल तापलं, शेंगदाणे आधी तळून घेत आहे. खास चिवड्यासाठी मोठे शेंगदाणे येतात, ते शेंगदाणा तो शेंगदाणा घेतलेला आहे. प्रकारे शेंगदाणे छान फुटलेले आहे. शेंगदाण्याचा आवाज येतोय फुटताना, छान तळून झाले. आता खोबरं तळून घेत आहे. पटकन लाल होतं, त्यामुळे अगदी लक्ष देऊन खोबरं तळून काढायचं आहे. त्यानंतर काजू पण अशाच प्रकारे तळून घेतले. आता हिरव्या मिरच्या सगळ्यात शेवटी मी तळून घेत आहे, कारण त्यांना तळायला वेळ लागेल, त्या चांगल्या कुरकुरीत करायच्या आहेत, त्यांच्यामध्ये ओलावा अजिबात राहिला नाही पाहिजे. त्यामध्येच कढीपत्ता पण आता तळून घेत आहे. कढीपत्ता आणि मिरची जरा जास्त वेळ परतवावी लागणार आहे, ती कुरकुरीत व्हायला वेळ लागते. बडीशोप आहे, ही पण मी जाडसर कुटून मग टाकणार आहे. हिंग घातला.
तीळ घालत आहे. त्यानंतर यामध्ये खसखसही घालणार आहे. तीळ किंवा खसखस एक काही घातलं तरीही चालेल, मी दोन्हीही टाकलेलं आहे. बडीशोप जरा जाडसर कुटून घेतली, ती पण ह्या तेलामध्ये टाकली आहे. मनुके घालत आहे. मिरच्या आणि कढीपत्ता छान अगदी कुरकुरीत झालेला आहे. डाळ्या पण घालत आहे. डाळ्या जास्त परतवायच्या नाही आहेत, अगदी हलकेच गरम करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता चिवड्याची फोडणी तयार झाली आहे. यामध्ये हळद घालत आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो हळद. थोडीशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा कच्चेपणा जाईल. मिरच्या अगदी कुरकुरीत होऊ द्यायच्या आहेत. थोड्या जरी कच्च्या राहिल्या तर आपला चिवडा नरम पडण्याची शक्यता आहे. आता ही फोडणी मी पूर्ण ह्या पोह्यांवरती टाकून घेत आहे आणि अद्धर अगदी हलक्या हाताने हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ घालत आहे, चवीप्रमाणे मीठ घालू. आवडत असल्यास पिठी साखर घाला, इथे मी पिठी साखर घालत आहे. आणि अद्धर याला मिक्स करून घेत आहे. पातळ पोहे असल्यामुळे लवकर याचा चुरा होतो आणि भाजलेले आहेत त्यामुळे अगदी क्रिस्पी असे झालेत, त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी हे तळलेले मक्याचे पोहे जे आहेत ते टाकत आहे. सर्व टाकले तरी चालेल किंवा आपल्याला आवडत असतील त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो पोह्यांच्या चिवड्यासाठी मला इथे दीड ते दोन वाटी तेल लागलेलं आहे. आपली नेहमीची वाटी. चिवडा तयार झालेला आहे. अशा प्रकारे पातळ पोह्यांचा कुरकुरीत खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हॅपी दिवाळी. धन्यवाद. Thank you.